जनतेच्या सुरक्षेसाठी अहोरात्र कार्यरत असणाऱ्या पोलीस बांधवांना रक्षाबंधनाचा स्नेहबंध जपण्यासाठी भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं विशेष उपक्रम राबवण्यात आला. सलग सतरा वर्षापासून चालत आलेल्या या उपक्रमाअंतर्गत यंदाही कोल्हापुरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये महिलांनी राखी बांधून पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
चोवीस तास ऑन ड्युटी राहणाऱ्या पोलीस कर्मचारी बंधूंना सण उत्सव हे बहुतेक वेळा ड्युटीवरच साजरे करावे लागतात. अशा काळात रक्षाबंधनासारखा नात्यांचा सण पोलिसांनीही अनुभवावा, यासाठी भागीरथी महिला संस्था गेली सतरा वर्ष हा उपक्रम राबवत आहे. यंदाही कोल्हापूर शहरातील जुना राजवाडा, लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, राजारामपुरी, करवीर आणि गांधीनगर या सहा पोलीस ठाण्यांमध्ये महिलांनी राखी बांधून औक्षण करत पोलिसांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात महिलांनी औक्षण करत रक्षाबंधन साजरं केलं, तर शाहूपुरी, लक्ष्मीपुरी आणि इतर ठिकाणीही सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रेमाने राखी बांधून नात्यांचा उबदार धागा जपला. विशेष म्हणजे गांधीनगर पोलीस ठाण्यात कर्नाटकातून आलेल्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांनाही राखी बांधण्यात आली आणि या अनपेक्षित स्नेहबंधनानं तेही भारावून गेले. संस्थेच्या अरुंधती महाडिक यांच्या नेतृत्वाखाली भागीरथी महिला संस्था केवळ राखी उपक्रमच नव्हे, तर महिला सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवत आहे. रक्षाबंधनाच्या या खास दिवशी पोलिसांप्रती कृतज्ञतेचा हा स्नेहबंध अजून घट्ट झाला.